नमस्कार. अर्जुनने कोर्टामध्ये प्रियाला चांगलंच उचकवलेलं असतं, त्यामुळे प्रिया ओघाच्या भरात सगळं सत्य बोलून गेलेली असते. त्यामुळे साक्षी चांगलीच गोचीत सापडलेली असते. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, बघितलं जज साहेब, बघा आज प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदारने सगळं काही सत्य ओकलेलं आहे. आजपर्यंत दिशाभूल करत असणारी तन्वी सुभेदार बघितलं ना किती खोटं बोलत होती. तेवढ्यात रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागलीस तन्वी? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मी मुद्दामून काही केलं नाही बाबा. या महिपत शिकरेने आणि या साक्षीने मला ब्लॅकमेल केलं होतं, म्हणूनच हे सर्व माझ्या ओघाच्या भरात झालं. मी तरी काय करणार होते बाबा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तुम्ही तरी काहीतरी बोला ना. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काय बोलणार मी, काहीच बोलू शकत नाही. बोलण्यासारखं ठेवलंयस का? केस सगळी ओपन झालीये. तन्वी, तुला आता जेलमध्ये जावंच लागेल, कारण गुन्हेगाराला मदत करणाऱ्या व्यक्तीसुद्धा गुन्हेगारच असतो आणि त्याला सुद्धा शिक्षा भोगावीच लागते. तन्वी, मान्य आहे तुला यांनी ब्लॅकमेल केलं होतं, पण तू मला सांगायचं होतंस. खरं सांगायचं तर तू माझ्याशी सुद्धा खोटं बोललीस तन्वी. तेव्हा मात्र प्रिया बोलते, नाही बाबा प्लीज. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जज साहेब आज केस पूर्णपणे संपले. मधुकर पाटील अजिबात याच केसमध्ये सामील नव्हतेच. मुळात त्यांना या केसमध्ये गोवण्यात आलं होतं आणि तसंही बघता मधुकर पाटील यांनी विलासचा खून केलेलाच नाही हे तुम्हाला सुद्धा स्पष्ट दिसत आहे. हे ऐकून मधुकर पाटील खूपच खुश झालेले असतात. तेवढ्यात अर्जुन बोलतो, दोन वर्ष चालू असलेली केस समाप्त झाले, त्याचा निर्णय सुद्धा आपल्यासमोर आहे. साक्षी शिकरे हिनेच विलासचा खून केला हे स्पष्ट दिसत आहे, कारण प्रिया मधुकर हिने स्वतः साक्ष दिली आहे. हे ऐकता जज साहेब म्हणतात, दोन वर्ष केस चालू होती, तिचा आज निकाल लागला. शेवटी साक्षी शिकरे हिनेच विलासचा खून केला हे स्पष्ट झालंय. त्यामुळे साक्षी शिकरे हिला कारावासाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे आणि तिला मदत करणारी मिस प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार हिला सुद्धा पाच वर्षाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. हे ऐकून प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया खूपच हादरते, तर रविराज सरांनी स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतलेला असतो. रविराज सर खूपच घाबरलेले असतात. ते स्वतःशीच बोलतात, संपलं सर्व, आता काहीच शिल्लक राहिलं नाही. स्वतःच्या मुलीला सुद्धा मी वाचवू शकलो नाही. काय करावं तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. प्रियाने जे काही केलंय ते तिच्या नशिबाचे खेळ होते, तो तिच्या नशिबाचा भाग होता आणि म्हणूनच तिला शिक्षा ठोठावण्यात आली. रविराज सर एकाएकी बसलेले असतात. इकडे सुभेदार कुटुंब पूर्णपणे हादरलेलं असतं, कारण प्रिया त्यांची सून असते.
कोर्टाच्या बाहेर प्रियाला जेलमध्ये नेत असताना प्रिया पूर्णाजीला हाक मारते, पूर्णाजी पूर्णाजी मला वाचव ना ग, पूर्णाजी मी काही केलेलं नाही, खरंच माझं चुकलं. त्यावेळेला पूर्णाजी कोर्टाच्या बाहेरच प्रियाच्या सनसनीत कानाखाली आणते आणि प्रियाला बोलते, तन्वी तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तन्वी तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा प्रिया बोलते, पूर्णाजी पूर्णाजी असं नको करूस, माझं चुकलं मला कळतंय, पण एक शेवटची तरी संधी दे पूर्णाजी, प्लीज समजून घे ना. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, नाही मला समजून वगैरे घ्यायचंच नाही, मला आता कळून चुकलंय तू खोटारडी आहेस खोटारडी. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन सायलीला म्हणतो, सायली काय मग आता तर तन्वी जेलमध्ये जाणार, सुभेदारांच्या घरची सून व्हायचं होतं, सून झालीस पण सुनेची कर्तव्य मात्र पार पाडता आली नाही, बरोबर ना पूर्णाजी? मान्य आहे आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं असेल तरी सुद्धा पूर्णाजी माझी बायको सुभेदारांच्या घरची सगळी कर्तव्य पार पाडते, पण तुम्ही जी सून म्हणून या घरात आणलीत ना ती एक नंबरची खोटारडी कारस्थानी दुसऱ्याला जेलमध्ये पाठवणारी बाई होती. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, अर्जुन अर्जुन पुरे, अर्जुन नको मला एवढा त्रास देऊस, का एवढा त्रास देतोस अर्जुन, माझं चुकलं मला समजतंय, पण प्लीज प्लीज मला आणखीन काही सहन होत नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, का पूर्णाजी पाणी डोक्यावरून जायला लागलं का? पूर्णाजी अगं जरा तरी विचार करायचास ना, मुळात तुझं वागणं कसं आहे हे तरी समजून घ्यायचंस. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर पाया पडते, पण प्लीज अजून मला तू गिल्टी फील करून देऊ नकोस, कारण माझं चुकलंय हे मला पूर्णपणे समजलेलं आहे. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात पूर्णाजी मोठ्यानी बोलते, तन्वी तू आत्ताच्या आत्ता जा, इन्स्पेक्टर साहेब हिला घेऊन जा. तेव्हा लगेच प्रिया मोठ्यानी बोलते, बाबा बाबा तुम्ही तरी सांगा ना, बाबा तुम्ही तरी माझी बेल करा ना, मी काहीच केलं नाही. तेव्हा रविराज प्रियाकडे चक्क तोंड फिरवतात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी आता तू ही अपेक्षा सुद्धा माझ्याकडून करू नकोस, कारण काही झालं तरी सुद्धा मी तुझी बेल अजिबात करणार नाही. इकडे सुभेदारांच्या घरी सर्वजण आलेले असतात. प्रतिमा सर्वांना बघते तेव्हा विचारते, तन्वी कुठे आहे? तेव्हा लगेच रविराज बोलतात, तन्वी या केसमध्ये मेन साक्षीदार होती आणि तन्वीने खोटेपणा केला, तिने आपल्यापासून सत्य लपवून ठेवलं आणि म्हणूनच तन्वीला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये टाकण्यात आला आहे. तेव्हा प्रतिमा खूपच घाबरते आणि म्हणते, अहो काय बोलताय, म्हणजे आपली मुलगी असून सुद्धा तिने खोटं लपवलं. ज्या माणसाने तिला लहानाचं मोठं केलं, बापाचं प्रेम दिलं, एवढं शिक्षण दिलं, त्या माणसाला ती जेलमध्ये पाठवायला निघाली.
तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, मधुकर भाऊ मी तुमची माफी मागतो. खरंच मधुभाऊ माझं चुकलं, मी माझ्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि तुमची केस सोडली, पण तुमच्या या जावयाने मात्र तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहून तुम्हाला शेवटी न्याय मिळवून दिलाच. हे ऐकताच मधुभाऊ बोलतात, हो माझा जावई आहेच तसा आणि खरं सांगू का मला या गोष्टीचा अभिमान आहे. खरं सांगायचं तर मला ही गोष्ट खूपच आवडते, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा अर्जुनराव माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, अर्जुन माफ कर, प्रत्येक वेळेला तन्वीमुळे आपल्यात खटके उडत राहिले, प्रत्येक वेळेला मी तुझा अपमान करत आलो, पण खरं सांगू का शेवटी मुलीवरचं प्रेम, बापाचं मुलीवरती किती प्रेम असतं तुला तर माहितीच आहे ना अर्जुन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का सिनियर, मला मान्य आहे बापाचं मुलीवरती प्रेम असतंच, पण आंधळं प्रेमसुद्धा करू नये. हे ऐकून मात्र रविराज बोलतात, चुकलंच माझं, मी तन्वीवरती खूपच अविश्वास विश्वास ठेवला. खरं सांगायचं तर मुलगी एवढी दिव-, वर्ष माझ्यापासून लांब होती म्हणून कदाचित मी तिला एक संधी दिली असेल, पण माझं खरंच चुकलं. तेवढ्यात मात्र इकडे दामिनीने अर्जुनबद्दल मीडियासमोर खूप काही चांगलं चांगलं बोललेलं असतं. अर्जुन एक खूपच सर्वोत्कृष्ट वकील आहे. खरं सांगायचं तर मी उगाचच त्याच्याशी पंगा घेत होते, पण अर्जुन खरंच खूप चांगला वकील आहे आणि त्यांनी ही केस जिंकून मला खरंच खूपच आनंद झाला. मान्य आहे मी केस हरले असेल, पण अर्जुन केस ही जिंकला याचा आनंद मात्र गगनात मावेन असा आहे. हे ऐकताच अर्जुनला सुद्धा खूपच आनंद होतो. त्यावेळेला रविराज बोलतात, अर्जुन बघितलंस, शेवटी कितीही काही झालं तरी सुद्धा दामिनी देशमुख सुद्धा पलटली. अरे तिला पैशाचे हव्यास आहेच, पैशासाठी सर्वजणच काही ना काहीतरी करत असतात, पण अर्जुन आज मात्र तू माझं मन जिंकलंस, आज मात्र तू दाखवून दिलंस अर्जुन, शेवटी पैसाच महत्त्वाचा नसतो. मधुभाऊंच्या केसमध्ये तर तुला पैसा सुद्धा भेटला नाही, तरी सुद्धा तू स्वतःच्या वडिलांसाठी केस लढलीस, तुझ्या बायकोच्या आनंदासाठी केस लढलीस. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मी मधुभाऊंच्या सन्मानासाठी केस लढली, कारण मधुभाऊंच्या चेहऱ्यावरचे हावभाव मला पूर्णपणे माहिती पडले होते की त्यांनी या केसमध्ये काहीच केलेलं नाही आणि म्हणूनच कदाचित ते सुटले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.